बांधलेली आपण फायनली सगळी.
फायनली अजून दोन बैल आहेत.
त्यांचा काय त्रास नाही एवढा, ते काय करत नाहीत ते बैल. ये थांब.
दादाच नाही.
गुरं आली. हे कुठनं आले?
हो, वरनं आली.
मी यांची वाट बघतो इथं. अजून येत आहे?
मच्छर चावतायत का?
मग इथं मच्छरच नाहीत काय?
एकदम आले की आपली झुंबड उडल. एक एक येईल तशी बांधून घेऊ.
बांधायची इथं. हे बघ, हा दावा तिचा. हा इकडं तिचा काय करू तिला ना पेंडा.
मला नाही जमत.
थांब, मी बांधतोय तिला. फक्त पेंडा ना तिकडं.
शी, किती घाण झालाय तो.
जा तिकडनं पेंडा असं तिकडे जाऊ. नाही ना, हा इकडचा इकडचा हा दावा तिचा.
हा ये ये.
हा हा तिचा दावा. ये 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 ये.
हा का तो? ये ये
थांबा, सावकाश बांध.
ये पुढे ये.
काय नाही करत ते.
ये. पुढे यायला नको ती.
ये ये पुढं ये ये पुढे ये, ये पुढं ये.
हे खालचंय वाटतं. हे बघ हे.
बांध तिला. ये पुढं.
शिंगाला नाही हात लावायची, सोडा.
घे.
ये ये ये
तुला शेंग मारायला लांब लांबून बांध तिला.
कधी नव्हती बांधली मी
लहानपणी नव्हती बांधलीस?
अजिबात. आमच्याकडे गुरच नाही तर संबंधच येत नाही बांधायचा. ये ये हो इकडं. चल हो तिकडं, हो तिकडं,
तिकडं होती ना गुरं पण.
हो तिकडं. टाकत. तिच्या पोटात बेबी आहे वाटतं.
हो
का जेवून आले बेबू?
आहे तिच्या पोटात.
तिच्या पोटात बेबू आहे.
कर तिला इकडं कर, तिला इकडं कर.
नाही जात ती तिकडं. आपली बघ किती मला सरकाय होतं हो तिकडं.
काठीन देस, काठीन थोडंसं ला.
हो, तिच्या पोटात बेबी आहे.
थांब, दाखवतो तुला.
चल हो तिकडं. राहू दे तिला, ते गुरु आल्यावरती ओसरल.
चल तिकडं, चल चल तिकडं, चल तिकडं चल. गुरं येतील ना परत. ते ते बघ, ते काय कर, ते त्यांच्या पुढ्यातलं थोडंसं पेंडा आणि इथं ठेव, मग बघ तिकडं बरोबर होईल.
असं पण आहे का? बैल बिल आलं ना की ह्यांना बोलू बांधायला.
तिकडं
मला नाही जमणार त्यांना बांधायला.
तिकडं कॉपरेट ठेव एकदम. ठेव तिथंच.
खा, इचकू नको. चला हाय. चाटू चाटू करते सगळीकडं.
ही झाली तिला ते असं आहे, ती काळजी घेते तिची, त्यामुळे तिच्यावर काय कीटक पिटक होत नाहीत, कोचड्या बिटड्या गोचड्या वगैरे होत नाहीत, तिला काळजी घेते आई तिची. काय बघ बरोबर आहेत.
सुजलंय तिचं दूध, सुजलंय.
हां कुठं
ते माशी बिशी चावली होती काय ते बघ, दोन्ही सुजले.
होतील ते बरोबर, संध्याकाळी लावू कडवतील.
चला डोंट चाटो चाटो, I don't like.
हे आता एक आले ना, बघू आता पुढचे.
तू करू नको बाय, माझ्या ओढशील. बाय, धन्यवाद बांधून दिल्याबद्दल. <laughs>
मी इथे थांबूया.
आता घरात कचरा बिचरा काढायला लागेल ना. 5 वाजायला आले ना. एक गंमत दाखवू तुम्हाला.
कचरा आहे की.
हे बघा आता बघा एक गंमत बघा, दिसतंय का? अरे गेलं.
फुटला तो,
हा बघा
त्यात चीक असतो ना, त्यामुळे
चिकाचा,
हात धुते तिथे पाणी बघ.
चिकाची नाही
ना दिसतात का तुला गुरं? दिसतात इथं ना?
नाही अजून आलेच नाही.
ती येईपर्यंत थांबू आपण इथं. एक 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 बांधू, ती जागे उभी राहतात. ते पेंड आहेत ना पेंड, फक्त एक कचरा बार बैल थोडासा मार्क आहे, ते काय त्याला बघू आपण.
तो आला तर काय करायचं?
हा मी बांधतो त्याला,
तो आला तर काय करायचं? बापरे, डुसक्यात येतो तो.
बांधतो मी त्याला. तो ह्याचा आहे ना आपला, ते पेंड ना सगळीकडे हे करून ठेवूया.
पसरवून
हां त्या गाताडीच्या खाली, म्हणजे आयडिया ते कुठं जाणार नाहीत.
आला की त्याच्या पुढ्यात टाकायचं पेंडा, बांधून घ्यायचं. शाळा करायची गुरांवर.
गुरं आली आता. ये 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 ये. मी साईडला होतो, नाही तर ती कुठेतरी जातील. ये ये. मस्त लाईन गुरं. गुरं आमचे एकदम शांत आहेत, त्रास नाही काय नाही. ये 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 ये. हे.
सगळ्या प्रेग्नेंट आहेत असं वाटतं.
हा.
एवढं पोट भरून आले तर गवत खाऊन खाऊन झोंब्या करतील काय?
नाही, काठी घे. थांब आधी, थांब थांब. हो.
अरे
ए. थांब.
कसं कसं बांधायचं?
हो. थांब जरा, थांब. हो.
दावी कुठे त्यांची?
दावी आहेत, थांब जरा, थांब. एका एकाला बांधू.
पहिला ह्याला बांधायला हवाय.
थांब.
असं घ्या ना. ए बापरे.
हो.
थांब होईल.
हो, थांब, ह्याला बांधतो. हो.
काठी काय चाटते?
हो. तिघांना बांधलेली, ह्यांना बांधूया आता. तुझं दावा कुठं आहे?
बघ चाटू महाराज लगेच चाटायला लागते.
तिथं दावा कुठं आहे? आलं बांध. कुठं पाय दे. हो.
हो हो.
लक्ष्मीला बांधू इथे.
कळतं का नाही? दोन दोन दावी घेऊन बसती.
थांब.
आम्ही दावी शोधतोय. <laughs> हा काय
ये. ये ये ये.
इकडे इकडे बघ.
मला डुसकते ती.
<laughs> दुसकते. ए पोरी म्हणली तिला
तिला बांध.
मारत नाही ना ती?
हो.
बस बस.
बस.
अरे तू पाय मोडशील माझ्या नवऱ्याचा.
बस.
तिकडून तिकडून जा धनी मागून,
कुठून का इथून. ये.
नाही तर इकडून या,
ये. कुठून?
इकडून ह्या बाजून.
ये डुसकी डुसकी मारून काढते.
चाटू चाटू महाराज आहे ती.
ये.
बघ टी शर्ट खाती घाणेरडी. चल बाय.
मारती. ये. काय करते हे डुसकते?
तू खाते.
धसकू दे ना तुला, धसकू.
घासते नटकेले.
नाटके. थांब. ते इकडे इकडे आम्हाला जाऊ दे तिकडे, तुझा पाय मारे.
अजून एक दोन बैल येतात ना, मग ते कुठे कुठे बांधायचे?
हो, ते तिकडं नाही, इकडं तिकडं तो पेंडा आहे ना, ते आता गोरं आले त्यांच्या पुढे टाक इकडं, यांच्या सगळ्यांच्या.
वर्ण असं वर्ण वाडा.
तिथनं काढते, काय नाही करत ते. घे तो पेंडा.
हाय, तशीच थांब, तुझा एक पेंडा घेतो.
घे, काय करत नाही ते. टाक यांच्या पुढे, खाऊ दे त्यांना, टाक त्यांच्या पुढे. अजून आण थोडं.
तुला नाही भाऊ.
अजून थोडं.
आणि त्यांना खायला नको, आई टाकतील माल्यावर.
ते किती खातायत.
नाही खातत ती, आई आल्यावर टाकतील बरोबर.
इकडे टाक. थांब, इकडं पुढे जाऊ दे. खाऊ दे त्यांना आता जरा खाऊ दे चंगू मंगूला.
हे बघ, ही एक प्रेग्नेंट आहे
ती एक आहे, ती एक आहे, दोन तीन आहेत.
ती, आणि ती मधली ती एक आहे, आणि ती कॉर्नरची
लक्ष्मी तीन आहेत, तीन तीन आहेत. ती पण आहे.
सगळ्यात ही नाहीये, ही फक्त पोट भरून आली सारी.
ती काय त्यांचा काय का, अरे तिचा दावा खाली घ्यायला लागेल, तिचा दावा खाली घे.
मारते ना,
नाही मारत.
तसंच दावा आहे तिचा. हे कार्टे तिला काय करते मम्मी आहे का तुझी ती?
ती बघ तिचा दावा ना.
कसा बांधता तुम्ही?
हा, फक्त असा खाली कर पायपातनं.
पायपातून कसा त्या उलटा सुलटा बांधलाय तुम्ही तिला. खालनं बांधायला पाहिजे होता तो वरनं टाकलाय तुम्ही.
थांब, ते मी बघतो, थांब.
असा खालनं घ्या त्याला. इथे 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 का तिला कपाळाला खाज आली.
ते आता मला डुसके मारेल.
नाही सर्वाई, ए काठी नको घेऊ ग,
बाई म्हणजे ती साधी बाई नाही. ये.
खालनं बांधा. ए बोरी, ए चल, मारते काय? असं रपाटा देऊ का? मारते नुसते. उलटा बांधलात ना धनी, तसं नाही, खाली वरनं काढा ना तो, वरनं टाका तुम्ही, शिंगांच्या वरनं बांधलाय तिला, गळ्याच्या खालनं करायचा असतो.
कुठून? हा, असं असं ना.
अरे वा, हुशार आहे. हा तर बघ कसा घेतलाय कुठून. नाही बरोबर आहे, बरोबर आहे तो.
हे एवढं का वरती घेतली मी? खाली खाली बसल्या व्हायला पाहिजे.
असं ते आई करतील नंतर.
राहू दे ना असं.
कशी चाटते, चाटोरी येईल.
तिथं पुढे ये.
ती भरून आली हा पूर्ण. खात नाही ती.
मग
हे ना हे. हम्म? चल. बांधलेली आपण फायनली सगळी.
फायनली अजून 2 बैल आहेत.
त्यांचा काय त्रास नाही एवढा, ते काय करत नाहीत ते बैल.
चला.
आता एवढ्यांना बांधलेले सगळ्यांना, बाकीच्यांना आम्ही 2 बैल राहिलेत. थांब ये, थांब.
दादाच मी एकाच गाईला बांधते फक्त. दारावरच्या.
हो चल. ए लोटू आलाय,
आता कोण गेला?
हा बाला आलाय.
हा लोटू नाही आलाय अजून, तो तेवढाच राहिलाय.
हो थांब प्रीतम ये, प्रीतम ये इकडं, तुला बालाला सांगतो बांधाय ये.
हो एकच राहिलाय. बाई नको ना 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 लली खरंच नको मला.
काय नाही करत ये,
बांधशील काय?
बांधतो मी त्याला.
तू सावकाश जा.
हो
हा याला बांधले ना, डिस्का मारत होता.
थांब, सावकाशी सावकाशी बांधतो.
बांधशील का येऊ? हा
जा बांध त्याला, बघ तो काय नाही करत ना.
नको.
अगं तो सगळा शांत बैल आहे, सगळ्यात शांत बैल आहे तो.
हा
हा हा हो बांधतो, नको
बांधशील? बांधशील का बांधू?
बांधतो.
मिसल बांधून देणार तर येतो मी.
कसा घ्यायचा?
खालून घ्यायचं असं. हे दाखव तुला, घे.
हे बाबा बांधून द्या मला.
बांधलीस काय?
हुशार आहेस ना.
घे.
आलो आलो.
अगं बाई हा हा धरा.
घे. धर, घे खाल ना.
Thank you.
तो बैल काय नाही करत, लय शांत आणि साधा बैल आहे, तुला बोललो मी. हो
असंच ना.
झाला, काय नाही करत तो, साधा बैल आहे आमचा, शांत मस्त बैल आहे. चल राहू दे. चल
हा काढून ठेवते.
राहू दे आहे ना.
आज भरपूर वेळ थांबले गुरं.
आता एक राहिलाय,
दोन पाऊस असला की 2-3 वाजता येतात खाली.
चल. लोटूचा काही नाही, तो येतो. दरवाजा नको लावू ना.
नाही उघडा असू दे.
हा.